नमस्कार, मी नीलम, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. आमदार श्री गणपत काळू गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या विकास कामांचा बुधवार रोजी संपन्न झाला. सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या शुभ हस्ते आयोजित करण्यात आलेला हा उद्घाटन सोहळा चिंचपाडा प्रभागातील चेरोबा मंदिर, शनिवार धाम.
ते डीएड कॉलेज रस्ता काँक्रिटीकरण, चेरोबा चौक जवळ, चिंचपाडा, कल्याण पूर्व चिंचपाडा प्रभागातील सखुबाई कंपाऊंड ते विठ्ठल धाम पर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. चिंचपाडा प्रभागातील सखुबाई कंपाऊंड ते विठ्ठल धाम पर्यंत पाण्याची पाईपलाईन टाकणे. सखुबाई कंपाऊंड, चिंचपाडा, कल्याण पूर्व चिंचपाडा प्रभागातील भीम अपार्टमेंट परिसरात पायवाट तयार करणे. भीम अपार्टमेंट सेर्वेस एंटरप्राइजेस समोर, कल्याण पूर्व चिंचपाडा प्रभागातील गोपाळ नगरी कमान ते श्री प्रशांत म्हात्रे यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. गोपाळ नगरी कमानीजवळ, कल्याण पूर्व असे अजून उद्घाटन यावेळेस करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी स्थानिक नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते व महिलांनी सुलभा गायकवाड आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देत त्यांचे समर्थन केले व सुलभा गायकवाड यांनी लोकांना संबोधित करताना सांगितले की यावेळी महिलांनी पुढे पाऊल टाकला आहे आणि तुमच्या आशीर्वादाने मी उमेदवारी लढणार अशी घोषणा देखील या कार्यक्रमाप्रसंगी समाजसेवक उद्योगपती एकनाथ म्हात्रे, चंद्रशेखर म्हात्रे, शरद म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, मुकुंद म्हात्रे, अशोक म्हात्रे, एक एकनाथ गोविंद म्हात्रे, सुरेश म्हात्रे सर, विलास म्हात्रे, भरत म्हात्रे, काशीनाथ म्हात्रे, नरेश म्हात्रे, श्याम म्हात्रे, गोपाळ म्हात्रे, अनिल म्हात्रे, चेतन म्हात्रे, नितेश म्हात्रे, सोमनाथ म्हात्रे, दुर्गेश बागुल, सविता देशमुख, विमल कटके, नितीन तारे, स्थानिक भूमिपुत्र उपस्थित होते.
आज आमच्या चिंचपाडा गावात जवळजवळ आ आठ ते नऊ ठिकाणी कॉन्क्रिटिंग करण्याचे उद्घाटन झालेले आहेत. माननीय आमचे लाडके आमदार गणपतशेठ गायकवाड त्यांच्या पत्नी शो सुलभाताई या ठिकाणी उद्घाटन करत आहेत. आणि हे रस्ते, हा रस्ता जो आहे हा चिंचपाडा ते नांदिवली जोडणारा रस्ता आहे. हा फार चांगला रस्ता व्हायला पाहिजे होता आणि ते उद्घाटन या ठिकाणी आता केलेलं आहे. या आजच्या उद्घाटनाला जवळजवळ चार कोटी पस्तीस लाख रुपये निधीतून आलेले आहेत आणि ताईने उद्घाटन केलेलं आहे या ठिकाणी. आमदार साहेबांनी आज नी आमचे अनेक कामं गावात चिंचपाड्यात केलेली आहेत. तलावाचं काम केलं आहे, व्यायामशालेचं काम केलं आहे, हॉलचं काम केलं आहे, अनेक कामं केले आहेत. राहुल नगरला पहिल्यांदासुद्धा र कॉन्क्रिटिंग रस्ता झालेला होता, आजसुद्धा कॉन्क्रिटिंग पुढचा रस्ता एंजल स्कूलपर्यंतसुद्धा आज तिथे उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे जवळजवळ आया झपाट्याने विकास कामं या ठिकाणी आमच्या चिंचपाडा गावात आमदार साहेबांनी केलेली आहेत आणि दिवसेंदिवस ह्या चिंचपाडा गावात वस्ती वाढत आहे आणि त्याप्रमाणे या ठिकाणी विकास कामं देखील आमदार साहेबांनी या ठिकाणी केलेली आहेत. आणि जवळजवळ आजच नाही तर आमदार साहेब माणेरा असो, दोरली असो, चाहे आपलं वसार असो, असेला असे पूर्ण हाजीमलंग पट्ट्यात त्यांनी विकासाची कामं चांगली केलेली आहेत. मी आमदारांचे खरोखर मनापासून धन्यवाद मानेन का असा आमदार आम्हाला लाभला आहे का त्यांनी खूप चांगला विकास आमच्या कल्याण पूर्व भागामध्ये केलेला आहे आणि त्याच्यानंतर आमच्या ताई देखील आज त्याचा पाठपुरावा करत आहे आणि पुढे आमच्या भावी आमदार देखील ताईंना आता तिकीट मिळतो आणि त्याच होतील असे मी या ठिकाणी गवाही देतो. या पाठपुरावा करताना चंद्रशेखर म्हात्रे असेल, चतन चतन म्हात्रे असेल, नितेश असेल, बरेचसे आमचे जे कार्यकर्ते बी जे पीचे आहेत हे दिवसा रात्रंदिवस ह्या मेहनत घेतात. जवळजवळ बॅनर आजच्या उद्घाटनाचे लावायला रात्री तीन वाजले त्यांना. तर असे आमचे कार्यकर्ते बी जे पीचे आहेत त्यांचे देखील मी धन्यवाद या ठिकाणी मानतो.
अ, द- जेव्हापासून साहेबांचं असं हे झालेलं आहे तेव्हापासून जे आम्ही उद्घाटन करत असो आलो आहेत, प्रत्येक ठिकाणी चिंचपाडा असो किंवा अ, मानेरा असो, हाजी श्रीमलंगमध्ये हे प्रत्येक ठिकाणी साहेबांनी आता निधी दिलेलं होतं, ते मी अ, त्यांचे उद्घाटन करून घेतले. आणि आता चिचपाड्याला पण एक कोटी पस्तीस लाखाचे जे रस्त्याचे कामाचे उद्घाटन ते आज मी पूर्ण केले.
चार कोटी
अ, वहिनी, अ, महिलांची महिलांची अशी इच्छा व्यक्त केली की तुम्ही आमदार व्हावा, महिला म्हणून पुढे यावा, काय सांगाल आपण?
चार कोटी चार कोटी पस्तीस लाखाचे. नक्की मी त्यांची इच्छा पूर्ण करेन.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.